सिरोंचा तालुक्यापासून अवघ्या तीस किलोमीटर दुरीवर असलेल्या टेकडा ताला जाफराबाद येथील एकंदर दोनशे गावकऱ्यांनी येऊन तहसीलदार यांना निवेदन दिलंय. टेकडा ताला येथील सामाजिक कार्यकर्ता पेद्दी सुधाकर यांच्या मार्गदर्शनाखाली टेकडा परिसरातील एकंदर दोनशे दोनशे गावकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन दिलंय. निवेदनामध्ये म्हटलेलं आहे की आमच्या भागाकडे जाणारे अट्टी नालाचे बांधकाम तीन महिन्यांअगोदर सुरू केलं, परंतु ते काम पूर्ण न झाल्यानं कंत्राटदारानं तिथे मुरूम टाकलेला आहे. तो मुरूम पहिल्या पावसातच वाहून गेल्यामुळे एकंदर वीस ते पंचवीस गावातील लोकांना मुख्यालयात येण्यामध्ये अडथळा निर्माण होतोय. त्यासाठी आज आमच्या गावकऱ्यांनी मिळून तहसीलदार यांना निवेदन देऊन आमच्या गंभीर समस्यांकडे लक्ष देऊन लवकरात लवकर आमची समस्या दूर करण्यासाठी सांगितलंय, अशी माहिती रमेश दुर्गम यांनी दिली आहे.
मागील तीन महिन्यापासून ते हट्टी नाल्यापाशी नाल्याचे काम चालू आहे, तरी नाही का अर्धवट काम करून थांबवलेले आहेत. तरी येण्या जाणाऱ्या लोकांसाठी होत सहन होत आहे. आणि आता तर गरोदर माता आहेत आणि शेतकरीच्या अ, सामान्य यासाठी आणि विद्यार्थी दश विद्यार्थ्यांना मोठा तकलीफ होत आहे. तरी लवकरात लवकर ते हट्टी नाल्याचे काम पूर्ण करून आम्हाला शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना आणि आरोग्याविषयाच्या शाळे आपल्या गावकऱ्यांना लवकरात लवकर ते हट्टी नाल्याचे काम करण्यात यावं अशी आम्ही अ, निवेदन करत आहोत.
गावातील नागरिक येऊन तहसीलदारांना निवेदन देत.
वीस ते तीस गावातले लोकांना त्रास होत आहे, तरी आता आम्ही तीस गावाचे वीस ते पंचवीस तीस गावातले लोक आलेले आहोत, तरी लवकरात लवकर काम करावे, नाहीतर पुन्हा आंदोलन करण्यात येईल असे आम्ही अ, या मुद्द्यात पूर्ण सांगितलेलो आहोत. एवढे गावकरी जमलो आहोत.
Shyam Bejanwar, Star Maharashtra News, Gadchiroli.